स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला बेमुदत बिऱ्हाड धरणे आंदोलकांनी आदिवासी विकास भवनसमोर खाजगीकरणाच्या प्रतिकात्मक तिरडीच्या काढलेल्या अंत्ययात्रेनंतर पोलीस आणि आंदोलकांमध्ये काही काळ गोंधळाचं वातावरण तयार झालं होतं. यानंतर सायंकाळी आदिवासी विकास विभाग अधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने आंदोलकांची भेट घेतली. मात्र यावेळी आंदोलकांच्या कोणत्याही प्रश्नावर सकारात्मक उत्तर मिळालेलं नसल्याने आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम राहिले. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा ठाम निर्णय घेण्यात आलाय. रोजंदारी तासिका वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांना तात्काळ जुन्या पद्धतीने रोजंदारी आदेश देऊन कामावर पाठवावे, अन्यथा 16 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेनंतर आंदोलनाची दिशा यापेक्षाही वेगळी असेल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. नाशिकच्या आदिवासी विकास भवनसमोर गेल्या 37 दिवसापासून सुरू असलेल्या बिऱ्हाड धरणे आंदोलकांनी शिष्टमंडळ जोपर्यंत चर्चेला येत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून हलणार नसल्याचा इशारा दिला होता. आदिवासी विकास भवनच्या अधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने आंदोलकांची भेट घेतली, मात्र यावेळी कोणताही सकारात्मक निर्णय न झाल्याने आंदोलक आपल्या भूमिकेवर कायम राहिले. 16 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेनंतर आंदोलनाची दिशा यापेक्षाही वेगळी असेल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.